पिकुळे येथे शनिवारी सावंतवाडी माझगाव येथील जय हनुमान बाल महिला भजन मंडळाने सादर केलेले भजन लक्षवेधी ठरले. माझगाव येथील बाल महिला भजनाचा कार्यक्रम लाडाचे टेम येथे वार्षिक सत्यनारायण महापूजेच्या निमित्ताने ठेवण्यात आला होता. यातील सर्व बाल कलाकारांनी एकापेक्षा एक अभंग, गजर, गवळणी सादर करून उपस्थित प्रेक्षकांमधून वाहवा मिळवली. सुमारे दोन तास भजन सुरू राहिले. यानंतर ग्रामस्थांच्या वतीने कलाकारांचा छोटेखानी सत्कार सोहळा आयोजित केला होता. या बाल महिला भजनी मंडळात नूतन अनिल सावंत, रोशनी विनोद सावंत, मैथिली अजय सावंत, हर्षदा सुरेश सावंत, वैभवी विजय मेस्त्री, दीक्षा यशवंत सावंत या बालकलाकारांचा समावेश होता. तर यांना मार्गदर्शन व हार्मोनियम शिक्षक उमेश सावंत, तबला ज्ञानेश्वर सावंत, पखवाज व ढोलकी संकेत म्हापणकर, तालरक्षक मंथन सावंत, तर व्यवस्थापक म्हणून सौ विजया लक्ष्मी उमेश सावंत यांनी काम पाहिले. रात्री उशिरा कै बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ कुडाळ नेरूर यांनी सादर केलेल्या उलूक तीर्थ या पौराणिक नाट्यप्रयोगाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. डीडी लाईव्हसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद गवससह भगवान चव्हाण, पिकुळे.
आश्चर्य वाटू लागलं.
प्रेमाचं आलिंगन देण्यासाठी लगबगीनं माझ्याजवळ आला.
पण थांबे उद्गार तुझ्या मुखातून.
मला एक सांग, ज्येष्ठ कनिष्ठ बंधूची इच्छा पूर्ण करावी की नाही?
हा साहजिकच आहे.